नमस्कार, आज आपण आहोत नाशिकच्या गंगापूर गावाजवळ. गंगापूर गावाच्या पुढे मुक्त विद्यापीठ रस्त्याच्या बाजूला मी आता उभा आहे. या बाजूला आहे वंडर झोन आणि वंडर झोनच्या अलीकडेच डाव्या साईडला, माझ्या डाव्या साईडला जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब ह्या प्रकल्पाच्या निमित्ताने इथं शिवसुमन आनंदाश्रमची एक छान व्यवस्था केलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी राहण्याची एक सुंदर अशी व्यवस्था या ठिकाणी आहे. ही व्यवस्था नेमकी कशी आहे आणि ज्येष्ठांसाठीच्या नेमक्या काय सुविधा आहेत या संदर्भात आपण ह्या प्रोजेक्टच्या निमित्ताने जाणून घेऊया. चला आज आता आपण आतमध्ये जाऊया. हा आहे जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबचा विस्तीर्ण असा परिसर. एक एकर जागेमध्ये पसरलेला असा हा परिसर आहे. ह्या परिसरामध्ये आपण इथं बघू शकता, प्रवेश केल्यानंतर समोरच तुम्हाला श्री शंकर महाराजांचं मंदिर आपल्याला दिसतं आहे. या बा माझ्या उजव्या बाजूला आहे की जिथं आपल्याला प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारातनं आपण आतली माहिती घेण्यासाठी जाणारच आहोत. त्याच्या आधी राज्यामध्ये पहिल्यांदा ज्येष्ठ नागरिकांसाठी आधुनिक प्रकारची अशी छानशी घरं उभी केलेली आहेत. या घरांसंदर्भात आपण आधी जाणून घेऊ आणि मग आपण आतला परिसर बघूया. जी ज्येष्ठ नागरिकांसाठीची जी आधुनिक प्रकारची घरं इथं तयार करण्यात आलेली आहेत, ह्या घरांची रचना नेमकी कशी आहे आपण बघूया. या ठिकाणी साधारण इथं सोळा घरं उभी केली जात आहेत. त्यातले आपल्या समोर आहेत दोन घरं. या घरांचे आतली जी रचना आहे ती आपण आता या ठिकाणी बघूया. आपण इथं बघतोय की या ठिकाणी एका घरामध्ये साधारण दोन ज्येष्ठ नागरिक राहतात आणि पुढे तीन फुटाची गॅलरी सुद्धा इथं दिलेली आहे. त्या गॅलरीमध्ये, त्या बाल्कनीमध्ये दोघं ज्येष्ठ नागरिक बसू शकतात, गप्पा करू शकतात, पेपरचं वाचन करू शकतात. आता आपण आतमध्ये आलोय. आतमध्ये दोघांसाठी छानशी राहण्याची व्यवस्था आहे, दोघांसाठी स्वतंत्र फॅनची व्यवस्था आहे. याशिवाय इथं टीव्हीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. समोर खूप जणांना आपला स्वतःचा घरामधला एक किचन ओटा असावा. किचन ओटा इथं आपल्याला दिसतो आहे. आतमध्ये दोन खुर्च्या इथं ठेवलेल्या आहेत. प्रत्येका ज्येष्ठ नागरिकाला स्वतंत्रपणे दोन कपाटांची व्यवस्था इथं केलेली आहे.
इथं माझ्या उजव्या बाजूला छानपैकी बाथरूमची व्यवस्था केलेली आहे. आधुनिक पद्धतीने बनवलेली ही सगळी व्यवस्था की जी एकाच ठिकाणी सगळी सोय असलेली अशी छान घरांची व्यवस्था इथं केलेली आहे. हवा खेळती राहावी यासाठी या घराच्या तिन्ही बाजूला खिडक्याची छानपैकी व्यवस्था केलेली आहे. याशिवाय प्रत्येका ज्येष्ठ नागरिकाला इथंच जेवणाची व्यवस्था केलेली आहे की बाहेर कुठे जायची गरज येऊ नये आणि दुपारच्या वेळेस एखाद्याला जर आराम करायचा नसेल तर तो छान पद्धतीने इथं बाल्कनीमध्ये बसू शकतो किंवा त्या समोरच्या पॅसेजमध्ये हा जो पूर्णपणे विस्तीर्ण असा परिसर आहे हा खास ज्येष्ठांना फिरण्यासाठी दिलेला आहे. आणि याच्याशिवाय असं त्यांना वाटलं की बाहेर जाऊन कुठेतरी सकाळी मॉर्निंग वॉकला जावं, त्याच्यासाठी हा विद्यापीठाकडे जाणारा रस्ता की जिथं रहदारी कमी असते अशा ठिकाणी ते फिरायला सुद्धा जाऊ शकतात. आपण आतमध्ये जाताना तिथली साधारण एक व्यवस्था बघू. जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबमध्ये याशिवाय ज्येष्ठ नागरिकांचं डे केअर नावाची एक छान कन्सेप्ट इथं उभी केलेली आहे. इथं लोक छान पद्धतीने सकाळी येतात, दिवसभर विरंगुळा केंद्रामध्ये थांबतात आणि आपला आनंद द्विगुणित करत असतात. याच्यासाठी या प्रकल्पामध्ये इथं लोकांना येण्या जाण्यासाठी मोफत बसेसची सुद्धा व्यवस्था इथल्या व्यवस्थापनाने केलेली आहे. आपण हा सगळा परिसर बघितल्यानंतर, ही ज्येष्ठांसाठीची ही व्यवस्था बघितल्यानंतर आपण शिवसुमन आनंदाश्रमच्या आतमधला विस्तीर्ण परिसर जो बघितला त्याच्यानंतर इथली काय व्यवस्था आहे त्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. मगाशी जसा उल्लेख केला की डे केअरसाठी पण ज्येष्ठ नागरिक येतात, इथं राहणारे जे ज्येष्ठ नागरिक आहेत यांच्यासाठी विरंगुळा म्हणून इथं छानपैकी व्यवस्था केलेली आहे. आपण ही व्यवस्था सुद्धा जाणून घेणार आहोत. त्याच्या आधी इथं आपण बघू शकतो की छानपैकी शंकर महाराजांच्या मंदिरासमोर एक गाय बांधलेली आहे. अजून ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये अजून तीन ते चार गायी येत आहेत. थोडक्यात काय तर ह्या प्रकल्पाच्या निमित्ताने इथल्या व्यवस्थापनाने एक गोशाळा सुद्धा सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. लवकरच ती आकाराला आली की जी आपल्याला बघता येणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो एक मोठा हॉल बनवलेला आहे. या हॉलमध्ये सगळ्या प्रकारची व्यवस्था आहे. इथं सिनेमा थिएटर पण आहे. या ठिकाणी कराओकेची एक सिस्टम आहे आणि शिवाय आपल्या वेगवेगळ्या कलागुणांना वाव देता यावा याच्यासाठी सुद्धा या ठिकाणी एक छान व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे. एका वेळेस साडेतीनशे ते चारशे ज्येष्ठ नागरिक एका ठिकाणी बसू शकतात. इथं जे दिवसासाठी म्हणून एका दिवसासाठी जे ज्येष्ठ नागरिक येतात, एक छान पद्धतीने इथं नाच गाणे असतील, भजन असतील, वेगवेगळे कविता सादर करणं असेल, अशी सगळी व्यवस्था इथं या आनंदाश्रममध्ये करण्यात आलेली आहे. आणि अशी जी व्यवस्था आहे ही खास फक्त ज्येष्ठ नागरिक हा एक घटक डोळ्यासमोर ठेवून इथं केलेली आहे, जेणेकरून त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासोबतच त्यांना संगीताच्या निमित्ताने एक खिळवून ठेवणं, त्यांच्या काळात त्यांना नेणं, अशी एक छानशी व्यवस्था इथं उभी केलेली आहे. तुम्ही एक विचार करा की ह्या व्यवस्थेमध्ये पुढे जात असताना एक संगीत आपल्या सोबत आहे, एक समाधान आहे, याचंही सुद्धा त्यांना एक खूप मोठं अप्रूप असतं. एक व्हिडिओ आपण बघूया, या व्हिडिओतनं तुम्हाला लक्षात येईल की किती छान पद्धतीने सगळे ज्येष्ठ नागरिक इथं नाचता आहेत, आनंद घेत आहेत, की जेणेकरून आमचं जे मावळतीकडे झुकलेलं आयुष्य आहे ते आनंदाने कसं जगावं याचा सारेपाठच या ज्येष्ठ नागरिकांनी या निमित्ताने इथं उभा केलेला आहे. आपण हा व्हिडिओ आधी बघूया. आता आपण आतमध्ये प्रवेश करत असताना हे दिवसभरासाठी विरंगुळा केंद्रामध्ये जे येणारे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या बसण्याची छानपैकी इथं व्यवस्था केलेली आहे. अतिशय निसर्गरम्य असा परिसर, गडद असलेली दाट झाडी इथं छानपैकी वेल लावलेली आहे आणि असं वाटतंय की आपण कुठेतरी अशा निसर्गरम्य परिसरात आलो आहोत, शहरापासून लांब, परंतु फार लांब न जाता अगदी शहराला लागून असलेला असा शांत असलेला हा परिसर आहे. आणि पावसाळ्यामध्ये या भागामध्ये येणारे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना दिवसभरात इतका सुंदर पद्धतीने इथला आनंद मिळतो की त्यांना घराची आठवण सुद्धा येणार नाही. आपण आता शिवसुमन आनंदाश्रमच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये आलो आहोत. इथं सगळ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी खेळण्याची व्यवस्था केलेली आहे. दिवसभरातला त्यांचा जो विरंगुळा आहे, ह्या विरंगुळा पुढे नेत असतानाच त्यांच्यातले जे वेगवेगळे गुण आहेत हे गुण या निमित्ताने पुढे येतात. आपण या ठिकाणी जी आतमध्ये वाचनालयाची व्यवस्था केलेली आहे ही व्यवस्था सुद्धा आपण इथं बघणार आहोत. या ठिकाणी आपण इथं बघू शकतो की ज्या दुर्मिळ वस्तू होत्या की ज्या आपल्या एकंदरीत व्यवस्थेमधनं कालबाह्य होत आहेत, अशा छान वस्तू त्याचा संग्रह इथं करण्याचं काम सुरू झालेलं आहे. आपल्या काळामध्ये पूर्वी कंदील असायचा, चहाची किटली असायची, पानाचा एक डब्बा असायचा, अशा वेगवेगळ्या ज्या वस्तू होत्या या जुन्या वस्तूंचा संग्रह सुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. याशिवाय पूर्वी टाईपरायटर त्याची प्रचंड मोठी क्रेज होती. आपण बघू शकता इथं टाईपरायटर सुद्धा ठेवलेला आहे की जो सध्या कालबाह्य हो होण्याच्या स्थितीत आहे. आपण पूर्वीची एक म्युझिक सिस्टम असायची, टेप रेकॉर्डर, त्याच्यासोबतच्या कॅसेट, ती सुद्धा व्यवस्था इथं जमून ठेवलेली आहे. इथं माझ्या डाव्या बाजूला आपण बघू शकतो शिवसुमन आनंदाश्रममध्ये वाचनालयाची छान व्यवस्था केलेली आहे. जवळजवळ इथं साडेसात हजार पुस्तकं आहेत, दुर्मिळ असे पौराणिक ग्रंथ आहेत. एका बाजूला आपण म्हणतो की मोडी लिपी आत्ताच्या पिढीला कळत नाही, पण ह्या मोडी लिपीची पुस्तकं सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळतील. त्यांनी काही पुस्तकं अजून रचायची बाकी आहेत. इथं आपण बघू शकतो माझ्या बाजूला इथं वैद्यकीय व्यवस्था जी आहे या आश्रमामध्ये चोवीस तास वैद्यकीय व्यवस्था उपलब्ध आहे. इथं डॉक्टरांची व्यवस्था आहे, इथं नर्सेसची व्यवस्था आहे, केअरटेकर आहेत. इथं ह्या व्यवस्थेमध्ये पुढे जात असताना जे काय सर्जिकल साहित्य लागतं, उदाहरणार्थ व्हीलचेअर असेल, वॉकर असेल, काय आधाराची काठी असेल, अशी सगळी व्यवस्था या ठिकाणी आप आपण बघू शकतो. याच्याशिवाय इथं जे ज्येष्ठ नागरिक राहायला येतात त्यांच्यासाठी काय व्यवस्था इथं केलेली आहे ती आपण बघणार आहोत. एज्युकेशन अँड सोशल वेलफेअर सोसायटीने हा जो जयशंकर विजयांगण सिनियर सिटीजन क्लब चालू केलेला आहे, याच्याच माध्यमातून शिवसुमन आनंदाश्रमची निर्मिती झालेली आहे. ह्या संस्थेचे अध्यक्ष आहेत विजयकुमार इंगळे, उपाध्यक्ष आहेत सुमन शिवाजी जाधव आणि इथला मगाशी ज्यांचा उल्लेख केला, इथं वैद्यकीय व्यवस्था छान आहे. इथं वैद्यकीय संचालक म्हणून काम करतात डॉक्टर उज्ज्वला निकम आणि इतर जे संचालक आहेत त्याच्यामध्ये सुषमा गायकवाड असतील, दत्तात्रय वाणे आहेत, दादा सोनवणे, अर्चना पाटील, डॉक्टर सोनाली पाटील आणि या संस्थेचा सचिव आहेत मालती विजयकुमार इंगळे. यांनी ही व्यवस्था बळकट करत असताना ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण काय चांगलं देऊ शकतो याचा बारकाईने विचार केलेला आहे. इथं आपण कॉमन रूम आपण बघू शकतो की एका ज्येष्ठ नागरिकाला महिन्याला सात हजार रुपये इथलं शुल्क आहे. या सात हजार रुपयामध्ये दोन वेळचा चहा, नाश्ता, जेवण आणि याच्याशिवाय कपडे धुण्यापासून तर वैद्यकीय सगळी व्यवस्था इथं उपलब्ध केलेली आहे. अतिशय हवेशीर असा हा परिसर आपण बघू शकतो. इथं सुद्धा आपण बघतोय इथं कपाटाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्रत्येका ज्येष्ठ नागरिकाला स्वतंत्र कपाट इथं दिलेला आहे.
विस्तीर्ण असा परिसर आणि त्याच्यामध्ये एक कॉमन ज्या रूम आहेत की एका कंपार्टमेंटमध्ये साधारण इथं चार लोक राहू शकतात, असे साधारण इथं छप्पन्न लोकांची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता माझ्या बाजू उजव्या बाजूला आपण बघू शकतो इथं महिलांसाठीची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी सध्या राहायला इथं जे राहणारे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि याशिवाय विरंगुळा केंद्रामध्ये दिवसभरासाठी जे ज्येष्ठ नागरिक येत असतात त्यांच्या भोजनाची छानपैकी व्यवस्था इथं केलेली आहे. या ठिकाणी वेगवेगळे सुविचारांचे जे फ्लेक्स लावलेले आहेत ते फ्लेक्स सुद्धा आपल्याला विचार करायला भाग पडतात की मावळतीकडे झुकलेलं आयुष्य पुढे नेत असताना ज्येष्ठ नागरिकांच्या निमित्ताने एक संस्कारांची दिशा देणारी एक संस्कारक्षम जी पिढी आहे ही पिढी आपल्यातनं आता नष्ट होऊ पाहते आहे. त्या पिढीला जपण्याची जी जबाबदारी आहे ही आपल्या सगळ्यांची आहे आणि असेच संदेश ह्या फ्लेक्सच्या निमित्ताने आपल्याला मिळतात. इथं आपण बघू शकता ही जी छान व्यवस्था भोजनाची केलेली आहे की शांत असा परिसर की जिथं आपण कुठेतरी एका छानपैकी रिसॉर्टमध्ये आलो आहोत असा एकंदरीतच इथला असा आपल्याला एक फील येतो. आणि हे सगळं करत असताना आपण जसं म्हणतो ना की आपण निसर्गाच्या सहवासात गेलं पाहिजे, कुठेतरी शांत ठिकाणी जाऊन बसावं, अशी एक छान व्यवस्था इथं उभी केलेली आहे. माझ्या बाजूला इथंच पुन्हा एकदा आपण बघू शकतो की या ठिकाणी राहणाऱ्या लोकांसाठीची एक सुंदर व्यवस्था, जसं आपण सुरुवातीलाच एक छानपैकी बनवलेली घरं पाहिली तशीच घरं मागील बाजूला बनवलेली आहेत. याशिवाय या ठिकाणी अंथरुणाला खेळलेले जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांची सुद्धा एक चांगली व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे. इथेही एका खोलीमध्ये दोन ज्येष्ठ नागरिकांना राहण्याची व्यवस्था आहे. प्रत्येक खोलीमध्ये टॉयलेट बाथरूमची व्यवस्था, याशिवाय इथं टीव्हीची स्वतंत्र व्यवस्था प्रत्येका रूमला केलेली आहे. आणि एका ज्येष्ठ नागरिकाला दरमहा साधारण पंधरा हजार रुपये शुल्क इथं घेतलं जातं, चाळीस हजार रुपये अमानत रक्कम म्हणून की जी तुम्हाला परत दिली जाते. अशी एक छान व्यवस्था या ठिकाणी उभी केलेली आहे. हा व्हिडिओ तयार करण्याचं किंवा दाखवण्याचं एकच कारण होतं की नाशिकमध्ये एक आधुनिक प्रकारची एक सुंदर व्यवस्था ज्येष्ठ नागरिकांसाठी उभी राहिलेली आहे.